Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2025मध्ये मी Shilpa Dhomne एक ललित सादर करते आहे. शीर्षक आहे माझ्या नवऱ्याची बायको. नक्की किती वर्षांपासून ते सांगता येणार नाही, पण त्याची आणि माझी घनिष्ठ मैत्री होती. याच मैत्रीचं रूपांतर प्रेमात कधी झालं ते आता नीटसं आठवतसुद्धा नाही. मात्र त्या काळात त्याला माझ्याशिवाय दुसरं काही सुचत नव्हतं. कुठेही जायचं तर त्याला फक्त आणि फक्त माझीच सोबत लागायची. त्यासाठी मग अनेकदा त्याच्या आईबाबांनी त्याला रागावले सुद्धा होते. असं आमचं प्रेम ऐन भरात आलेलं असताना, आम्ही दोघेही एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडालेलो असतानाच कसं कोण जाणे, पण ती त्याच्या आयुष्यात आली. त्याचं ते सारखं गुणगुणणं, सारखं आरसा पाहत केस विंचरणं, मित्रांसोबत तिच्याविषयी बोलणं, सदानकदा काहीतरी निमित्त काढून तिला भेटायला जाणं, अर्थात त्यावेळी मी सोबत असायचेच. यावरून मला कल्पना आलीच होती, दाल में कुछ काला है. पण मी काही बोलले नाही. मग एके दिवशी त्यानेच तिची आणि माझी भेट घडवली. आपली होणारी बायको अशी तिची ओळख करून दिली, तरी मी गप्प. काय करणार? अहो, काहीही झालं तरी त्याच्या माझ्या प्रेमसंबंधाला समाजमान्यता नाही याची मला खात्री होती ना. आणि एकदा का तिची आणि माझी गाठ घालून दिल्यानंतर ते दोघेही अगदी बिनधास्त एकत्र फिरायला जायचे. मात्र कुठेही जायचं असू दे, त्याला माझीच सोबत लागायची. काय सांगू तुम्हाला, अहो त्यांचे ते प्रेमाचे चाळे मी याची देही याची डोळा पाहिलेत हो. आणि मग त्या दोघांनी राजरोसपणे लग्न केलं. आता तर काय, ती त्याची लग्नाची बायको, त्यामुळे तिला कुठे ठेवू आणि कुठे नाही असं त्याला झालेले. मात्र त्या दोघांच्या प्रेमात त्याचे माझ्याकडे दुर्लक्ष होत नव्हते, एवढीच काय ती माझ्यासाठी आनंदाची गोष्ट होती. मग मी पण त्यांच्या प्रेमलीलाचा आनंद घेऊ लागले. तिला दिवस गेल्यानंतर तर तो तिला अगदी फुलाप्रमाणे जपू लागला.
आम्ही तिघे सोबत असताना तिला कुठलीही इजा होऊ नये याची जणू काही सारी जबाबदारी माझीच होती. अर्थात मी ती जबाबदारी झटकली नाहीच. यथासांग तिने एका गोंडस मुलाला जन्म दिला आणि आता त्या बाळाला मी आईच्या मायेनं जपावं अशी तो अपेक्षा ठेवू लागला. एकदा एकदा ते उपद्रवी कार्टं माझ्या खोड्या करत होतं. अगदी चुकून अचानकच हो माझा तोल गेला आणि मी त्याच्या सकट पडले. त्याच्या हाताचं हाड मोडलं तर मलाही खरचटलं होतंच ना. पण जणू काही मी त्याला मुद्दाम पाडलं, माझ्याकडून काहीतरी अक्षम्य अपराध झाला असे सारे मला दोष देऊ लागले. आता तुम्हीच सांगा, कुणाला सांगणार मी माझी व्यथा? खरंच सांगते, तिच्या दोन्ही मुलांना मी अगदी आईच्या मायेनं जपलं. त्यांना काहीही होऊ नये याची काळजी घेतली. तरी मला काय मिळालं? कायम अवहेलना. अहो, त्याने जरा कुठे माझ्यासाठी काही खर्च केला, मला काय हवं नको ते आणून दिलं की तिची धुसफूस सुरू. पण तिनं कधी विचार केला का, तो तिच्यावर आपला जीव उधळतो तेव्हा मी रागवते का कधी? खरंच अगदी शपथेवर सांगते बरं, मला नाही येत तिचा राग. कारण तिनंच तर मला माझ्या नवऱ्याची पहिली बायको अशी उपाधी दिली आहे. मग तुम्ही सांगा, कशी रागावू मी तिच्यावर? पण एक गंमत सांगू, हल्ली ना तो बरेचदा मला एकटीलाच फिरायला नेतो. त्यांच्या लग्नानंतर कसं कुठेही जायचं तर त्याला ती आणि मी, आम्ही दोघीही लागायचो. पण नंतर माझ्याही मनातला सवती मत्सर उफाळला. मग मी की नाही मुद्दाम ती सोबत असली की आपलं काहीतरी दुखणं काढू लागले, जेणेकरून त्यांचा बाहेर जाण्याचा बेत बारगळायचा आणि तिला घरीच ठेवून दवाखान्यात जाण्यासाठी का होईना पण तो मला एकटीला सोबत घेऊन जायचा.
आता तर तोच माझ्याकडे पाहून म्हणतो, नको गं बाई तू माझ्या म्हातारीला त्रास देऊ, एखाद्या दिवशी तुझ्यामुळे तिचा जीव गेला तर माझं कसं व्हायचं? आहे की नाही गंमत? थोडक्यात काय, तर इतक्या वर्षांची माझी तपश्चर्या फळली. माझ्या नवऱ्याच्या बायकोबद्दल इतकं ऐकल्यानंतर ती कोण हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असणार ना? सांगते सांगते. अहो, ती म्हणजे तीच तुमची मैत्रीण शिल्पा, माझ्या नवऱ्याची लग्नाची बायको. काय म्हणालात? मग मी कोण? मी आहे प्रवीणची पहिली बायको आणि माझं नाव आहे बाई अधिक क, म्हणजेच बाईक.